नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मी विक्रम. दर्शक हो, आपण सध्या उभा आहे सिद्धेवाडी येथील मान नदीच्या जुन्या पुलावर. हा आहे मान नदीचा नवीन पूल. हा आहे पंढरपूर मंगळवेढा हायवे आणि आपण आज जाणार आहे ज्यांच्या एका डायलॉगमुळं सुखा पाटील पूर्ण राज्यात फेमस झाले. एका मिनिटाच्या फक्त एक चार शब्दामुळं सुखा पाटील पूर्ण राज्यात फेमस झाले, असे बजरंग तात्या कोळे यांच्या घरी. तर बजरंग तात्या कोळे यांचं घर आहे घरणिकी, तालुका मंगळवेढा. आपण पूर्ण जाताना आपण कसं कसं प्रवास करणार आहे, कसं त्यांच्या घरी जाणार आहे, हे आपलंच पूर्ण सगळं तुमच्यासाठी आपण सगळं पूर्ण दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ प्रेक्षकांनो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता आपण निघालोय बजरंग तात्या घरी. हा आहे सिद्धेवाडीचा पूल. आता आपण आलोय मल्लेवाडी चौकात. इथनं आता आपण आत वळणार आहे. तर मल्लेवाडी चौकातनं घरणिकी हे अंतर जवळजवळ 2.5 ते 3 किलोमीटर आहे. चाललोय आपण. रस्ता पण जरा थोडा खराब आहे. जाऊया आपण हळूहळू तात्याकडे.
नमस्कार मित्रांनो, सध्या आता घरणिकी गावात आलेलो आहे. आता 2 मिनिटात आपण तात्या घरी पोहोचणार आहे. 35 भाकरी खाल्लेले सुखा पाटील खात होते ते का कसे होते आणि त्यांची दोस्ती होती म्हणजे भावाची म्हण, हे साथ हम नहीं सोडेंगे अशी त्यांची दोस्ती होती. तर आपण त्यांना भेटणार आहे. काका आहे तिथं.
बरोबर.
हे घरणिकी गाव आहे मित्रांनो. गाव हे बऱ्यापैकी आहे. 2.5 ते 3 हजार लोकसंख्या आहे मग गावाची.
आवाज येत नाही तुझा, हळू बोलतोय. कुणीकडे वळायचं?
हे घरणिकी गाव आहे, मंगळवेढा तालुक्यातील घरणिकी गाव. बघूयात, तात्याच्या घरी जाणार आहे आपण. हा तात्याच्या घराकडे जाणारा रस्ता.
आलो तात्याकडे.
तर त्यामुळे भरपूर पाऊस झाल्यामुळे गाडी जात नाही आणि आपण आता तात्यांच्या घराकडे चालत जाणार आहे. नमस्कार संतना.
नमस्कार.
आहेत का तात्या घरी?
तात्या मेंढराला गेले.
बर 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 चला बरं, बघू घरी आहेत का.
चला चला चला.
मित्रांनो, 15 दिवस झाले खूप पाऊस आहे. तुम्ही बघत असाल, चिखल पाणी, शेतांना पाजोर लागलेला आहे.
तर आपण तात्यांच्या घरी आलोय. सध्या भरपूर पाऊस झालेला आहे. तात्या आहेत का बघूया घरी, पण तात्यांना भेटल्याशिवाय आपण जाणार नाही मित्रांनो. तुमची भेट तात्यांची करून देणार आहे आम्ही. किती पण वेळ लागू आपण तात्यांना भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल हे तात्यांचं घर आहे. तर बघायला गेलं तर मेंढर घरी नाही ती, म्हणजे तात्या मेंढर चारायला घेऊन गेलेत बहुतेक. तर ही तात्यांचं घर आहे. खूप पाऊस झालेला आहे. चावल कुत्र बाळा, तात्या कुठे गेलं? तर इथं संत नाना आहेत, त्यांचे थोरला मुलगा, त्यांना विचारूया.
तर हे आहेत बजरंग तात्यांचे थोरले चिरंजीव श्री संतोष बजरंग कोळी आणि आपण यांना थोडंफार तात्यांविषयी थोडंफार विचारूया. कुठे गेले तात्या हो?
तात्या मेंढराला गेले तो.
होय.
हां.
कधी येते काय?
मेंढर 6:30 6 वाजता येतात की.
तात्याराव लय फेमस झाले सगळ्या महाराष्ट्रात, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
बर.
ते सुखा पाटलामुळं 35 भाकरी खाण्यामुळं.
हां.
खात होते का सुखा पाटील 35 भाकरी?
खात होते, खात.
हजार कंबड्या कडब्या पेंड्या.
हां, ते इळा 4 टाइम जेवत होत पाटील.
तात्या बी लय रांगडी भाषा आहे तात्याची सुद्धा, त्यामुळे सुद्धा तात्या झाले फेमस.
हां हां, साधा माणूस आहे तात्या, ही साधा माणूस आहे.
होय.
त्यामुळं साध्या पद्धतीत, आपल्या जुन्या पद्धतीत हाही बोललाय.
तुम्हाला कसं वाटतंय तात्या, म्हणजे एवढं अशी भाषा तात्या एकदम असं फेमस झाले तर?
नाही, आता ते रोज साध्या भाषेत बोलतो, त्यामुळं आम्हाला काय वाटतच नाही. हाही आपलं ह्याच्या प्रमाणात आम्ही बरं वाटतंय आम्हाला.
हां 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 हां. ठीक आहे.
असं गेल्या नळानं गेलं का तात्या तुम्हाला सापडतात.
बरं बरं, चालते, ठीक.
तात्यांना काय असेल ते तुम्ही विचारा.
बाबूला इकडे बोलव.
कुणीकडे जायचं आहे हो तात्याकडे जायला?
तात्याकडे हे असं बांधावरून जावा तिकडे कॅनेलकड, तात्या आहेत तिथं.
बर बर बर, ठीक.
चालते मित्रांनो, आपण आता तात्याला भेटायला जाऊ.
मेंढ्या राखतात.
माऊली, तात्या कुठे गेले तर? मेंढराला कोणीकडे भेटतील आम्हाला आता काय? होय. तर मित्रांनो, आपण बघत असाल हा तात्याचा नातू आहे माऊली. तर माऊली आपल्याला तात्याकडे घेऊन चाललाय. तर आपण तात्याला हुडकत हुडकत जाऊया. माऊलीला माहित आहे तात्या कुठं आहेत. तर चला आपण जाऊ तात्याकडे. मित्रांनो, आपण तात्याला आता हुडकत हुडकत निघालेलो आहे. त्यांच्या मुलाने आपल्याला सांगितलेलं आहे तात्या इथंच आहेत. पुढे 2 मिनिटात आपण तात्यापाशी पोहोचणार आहे. आता तात्या आपल्या समोरच आहेत. शेवटी आपल्या तात्याची भेट झालेली आहे. तात्या नमस्कार.
तात्या राम राम.
राम राम.
काय लय उशीर झालं हुडक तू, काय कवा गेला होता मेंढर घेऊन?
मेंढर सकाळी 10ला घेऊन जायचं, पुन्हा 6 वाजता यायचं.
बर.
मग पुन्हा काय ती कोण जोडदार गावत्यात नाही गावत्यात.
हा.
मग या आमच्या गावचा सुखा पाटील बडा राकेश, तर ती बडा राकेश असल्यामुळं गणसवाडीपासून इकडं कोल्हापूरच्या मेंढरवाल्याला इकडे येऊ द्यायचं नाही.
हा. हा.
जनते तिकडं पटकळावरनं गणसवाडीवरनं मंगुड्याला दामाजीचा चारा चार मळवाडीच्या बाबासाहेब सोलंकर आहे टकोरी जोडा हाणून जावा. पण ह्या शिवारात बडा राकेश असं मनगाटावणी नाही बाबळ ठाप मोडत होता पटा इळाशीळ.
चालू करा.
तात्या ती 35 भाकरी खाते म्हणताय सुखा पाटील, ती खरं आहे हो? लोकांना काय खरं वाटत नाही अहो ती अजून पण.
लोकाला खरं वाटत नाही. त्याच्या बराबरच्या आता गावात दादा बाबर आहे, दादा बाबर मारापूरचा, त्याला बी 3 वर्षांत थोरलाय.
हा. हा.
त्याला विचारा अजून ती काय वारलाय काय.
हा.
मग 35 भाकरी तुम्हाला लई दिसते ते काय.
हा.
आताच्या गाड्याला 100 पिंडी होत नाही, 100 पिंडी 200 400 सुद्धा बांधत नाही लागा. 800 रुपये झालं, 1000 2 रुपयाला पेंडी बांधायला. मग ती 1500 कडबल आहे का ही 400 कडबल आहे? हा तसं ती पहिलं आणलंय भारी खाल्ल्याला का. आता आण कुचक काय गोगर गॅस हबरीट आण का अनात खस कुठं शान म्हशीचं खाली येऊन मोठा पाहू. काटवटीतली भाकर चपा हे परातीतली बी तुम्ही कणिक टिंबलेली बघा, त्याला चौका आहे का ते नाही, चवच नाही आता का.
तुमचं कसं कसं आहे खाणं काय?
ए अजून चला चूल दाखवतोय पठ्या.
हा.
बाबळाची लाकडाचीच भाकर खाणार, असला होर्रपट लाकडावर नाही.
हा.
सारी खाते ती तांदूळ हलका, पण मी भाकरी आणतो 2-4 सकाळच्या आणि एका म्हशी दूध काढल्याला अंगाला काला घासतो. अशा अशा चटणीचं 2 गोळ खातो. आपली बी खात कची नाही भरल्या. मी रेडा उचलला रेडा, ह्या आमच्या चिचुंब्यातल्या गाण्याला आमचा गाणं म्हणतो रेड्यात मारलो होता त्या. आज माझी येळ भरली होती. कोणचा हो बाळू मामा, त्याला काय होऊ देऊ नको. आयला रेडा आपला हा म्हणल्यावरच उचलणार तोवर उभाच. आणि आम्ही रेड्यात कवा रेड्यात लय कोळी मेलं. आमच्या चिल्यावाडीच्या दादू कोळ्या तोंड दुमतं झालं. आमच्या उपरीच्या सोपान मामाची बरगड ही मोडली. गादीगावचा रामा रेड्यानं जीव मारला. पण आपल्या बानं ताकीद दिली रेड्याला भिवून राहायचं, पण रेडा आपल्याला दांडी काढून अंगावर आला का आपलं ऐकत नाही. झाड बघायचं आपण, मग झाडाच्या आडोबर हे देते दमका त्या झाडाला. मग काय रेडा अजून तर काय कच्चा आहे काय, पर ती ऐकण्यात गडी लागतो का.
आता किती दिवसापासून आहे रेड ही तुमच्या तो?
हे आमच्या बापासनं, बाच्या बी आधीपासून, त्याच्या बापासनं, बाबू कोळ्यापासनं, रामा कोळ्यापासनं पट्यापर्यंत अजून आहेच.
हा.
रेड्याचं असं हे चिचुंब्यातले आहेत ते का माडगी एकात नाही बैल डरकायला गावात येऊन बोलतो बैल हाय का बनाव का तर ट्रॅक्टरनं दार लावली का तुमची.
हा.
म्हणून हे आमचा रेडा जे आहे ते मसोबाई चिमट्यावरला ऐकत नाही.
नदीच्या पड्याला मसोबा आहे का पंढरपूरचा, त्याच्या अंगात आहे. म्हशीखान गादीचं चांग भले म्हणा, हे उडीत टाकली पाहिजे ना.
सुखा पाटील आणि तुम्ही दोस्त?
हे लय बारकेपणापासून.
लहानपणापासून.
होय. मी त्या मागं फिरायचो, एकच माझी बांडी शिळी घेऊन हान बजा मेंढर हाणायचो, हान बजा तिकडे, चल चला तर चला.
तुमचं कसं होतं खाणं तात्या त्या टायमाला?
आम्ही 12 भाकरी एका झटक्यात खात होतो.
बर.
सुका दादा, मी, आमचा महारापूरचा तुका बापू मला म्हणजे कामाला येतो करा. मी म्हणलं, होय कुठं? बाद पवारच्या सासूला पाटकाला मगता घेतला का म्या? आयला किती परसा घेतला का दादा? लगा 2 परसाचा मगता घेतल्यावर तांबड्या रेषाच रान लागलोय का? आगा मी 15 दिवसात काम करू की म्हणलं आपण. तू रगा ये म्हणला कामाला, रोज 3 तांबी माझी शिंदी पिणं एक पाठीभर मासं खात जा. मी इथनं तांबडं फुटाय उठलो का त्या डांबरीपर्यंत पासा चालत चालतच खायचो. एकदा गेलो पार घेऊन हाटलो वाकून सुरू तरना होतो भांडगडी. बापू असा बसून डबी पाडून द्यायचा. पण डबी कशाला का बापू? डबी पाडायची जाते. डबी पाडली, दुसरी डबी अजून होच तर माझा स्वरूप झाला 3 फुटी 3.5 फुटी. मग आई वडवायचा कसा? ते एक मूठ खाली टाकायची, पुन्हा ती बत्ती फुलवून अंगठ्या संग वडून धरायची आणि अशी टासून आत घालायची, वड लावायची त्याला. पुन्हा 4 खड मुरमाड टाकायचं, उगं बेतानं कोचायचं. पुन्हा एक मूठ दारू टाकायची, पुन्हा एक मूठ चांगले गच भरून खड मुरमाड हे ठाजी द्यायचा, हुंडी नाही गेली पाहिजे. असं 3दा करायचं. अरे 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 पुन्हा जर पिठवून वर आलो, रान किती बी हलणार गदा गज. ती येळभर 2 सोडून गजाच माल निघायचा नाही. आणि इदोया सुट्टी व्हायची, आई घालायची, चल बनात ना दाबून शिंदी प्यायची. शापू तुझं मढ बसून म्हणजे ते पाटकरचं काम बंद कर, रेड्याला वैरण नाही, शेड 2 वरडा लागली, सकाळ पाठ गेला तो येदुळा यायचा. अगं सुरंग शिकवतो तर जातोय उगं बसतो. जेव्हा सुरुंग शिकलो, एकाच मालकात 7 वर्ष पटा राहिलो हिरालाल निर्वाशात. मला बंदच हो म्हणले, कोण बी येऊ दे, सुरुंगाला येऊ दे, निकळा येऊ दे, घनपोडा कशाला बी येऊ दे, तर हार गेलो तर घरला जाईल मी, पण त्याच्या इजित नाही कोणा गेले, तुला होत नाही जाणं का? एका टिपऱ्यातच बसवीन माझ्या बरोबर खांद, माझ्या मागं 2 खोरी, ह्यांच्या मागं एक एक खोऱ्या, खाल्ल्या खोऱ्या या अपदाजी करायचो डगीला खाली, वरच्याच काय नाही दिलं ढकलून का बा किती पडा ती डबऱ्यात आहे त्याच्या आई येळभर वाकूनच मिल पाहिजे, भरपाटी भरपाटी बस घेता.
तर पडदा आणला होता माळ्या.
तात्या, ती रेल्वेचा काय किस्सा आहे हो तुम्ही सांगितलेला?
मग मी शिवनी शिरापूरला गेलतो, तर ते एक पाकणी म्हणून गाव आहे. रेल्वे आल्यावर मी आपलं फुलाखाली गेलो, फुल गाद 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 हालायला लागलो. लगा म्हणलं काय खरं नाही गाड्या रेल्वे. हे हेकड हेकडं बघू देत नाही. काय म्हैस मरो रेडं मरो कोण मेल तर त्याचं चालत नाही साहेबाचं कोणाचं, आपल्यावरच केस होते. मग मी आपलं हे मेंढी जाते वाहन माघारी. मग ततलं बघितलं इसका मेंढी आता घरला जाते काय आमच्या सांगाय मी आल्या म्हणून. आणि माळ्या घरावर लावला एक पडदा. ते बैल नांगोर खोरी काम करायला लागले. जी रेल्वे जी आली जी उठून जी पळालो 10-12 म्हातारे चुरा तसा मोर या वाड्यात घुसलो. आतनं कडी लावून स्वस्त 11 वाजच तर हुडकू दिली, कोणाला गावलो नाही. अरे कुठे गेले भ्यान कोणाला ठाऊक. बशा मी सावत तर मंगोड्यापर्यंत सायकलच्या हांडेला हात नाही माझा. हेट मागणे बी पट्या मोहर नाही कोणाची. गेलो तर तो बी मोठा लाट साप अशीच फडी काढून शासाठी आणलो रे आहे घाल्यावर मला म्हणलं. जे पळालो काय खुर्च्या ते काय पडते त्या काय माणसं बसलेल्या, मीच थटायच बका बक्का एक दोन पडले असं करा लगा साप जवळ हालाय म्हणजे चावल्याशिवाय राहतो काय. पुन्हा मी बाहेर येऊन त्या थिएटराच्या बाहेर येऊन लिंबाखाली बसलो आणि पुन्हा हान बेगार तवापासून नाही. पुन्हा तमाशाला नेला. तमाशात मला ज्ञानू चव्हाण गुरुजीने नेटेड चांगलं केलं, नेटेड पहिल्या टिपरीला. असा वारा सुटलेला मंजूळ वाघाने बिडीन सिगरेट पेटवून माझ्या अंगावर कोलत्या. काय बघतो रा तमाशा, काय बघतो रा तमाशा. मग आंग्रक जळून पोचतोय काय रे शांग्रक जळ ह्या खोच्यानं ना असं दाबलं तिथनं खाली आंग्रक झालं खाली. तेव्हापासून तमाशा हान बेकार बघायला गेलो नाही. हे मेंढर
सुका पाटलाला किती भाव आहे?
8 आणि 3 बहिणी.
हम्म, हम्म,
ते काय साधा इस्तारातला नाही, बड घरगा गावात.
हम्म.
सुखा पाटील किती नंबर?
नंबरच काय नाही का काय त्याचं गावात ते जन्म झालेला ते काय करते काय एवढं.
तात्या, ती सुका पाटलांना अशा दोन मेंढ्या उचलल्या होत्या म्हणून का?
अहो ये 2 5 6 महिना की ती गडी काय बारका आहे, त्याची येळभर काठी वागवून होईल नाही सुका पाटलाची.
हा हा हा
एका मेंढीचं किती किलो वजन?
35-40 असल्या 5-6 मेंढ्या उचलायचा,
हा हा
हा.
बांधल्या का घरला जाणार का गा लांड घालतं का तिकडे वाड्या वाड्याला फाडली मी तर काय करू मग.
हा हा हा.
त्याचा वाट 2 रुपयाला एक वाटा न्या जावं मेलेलं मेंढरा किती गावाने खावते त्याच्या बाला सराय नाही. <laughs> हे लय दाबू नको नाही तिकडे मेंढर माघारी गेली ती काय.
नुसती जोरात होती म्हणा की सुका पाटलाची.
हा हा बर बर माझी तर मग अशी घरला जाते मी गाणं गाणं उठी मेंढी तू जर आड्याली मेंढी मेंढी पळते घराला ती मेंढी येलेली आहे, मेंढी येलेली आहे, मेंढी येलेली मेंढी हिथनंच वाट काढते नीट.
काय करू मी?
हा ही ज्या नासक्या आई दादा सोड माझ्या अंगावर. जा जा जा
तात्या चाललाय घराकडे?
हा, झालाय टाइम, 5 वाजून गेले, 6 वाजत आले. आता झाला कोंडाय टाइम, कोकरं करडं मिळवा. जा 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 आ. हा, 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 जा आ, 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 या जा जा हा, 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 जा हि, हि, आ, हुप. जा हा.
तात्या, तब्येत ही एकदम खटाखट आहे तुमची.
हे अजून जमू देणार ना तरण्याला.
हा.
हे ह्यांना संडासला जायला गाडी आला का असा सकाळपारी उठला म्हणजे चार कासरा हागायचा. अजून 5-50 बैठक काढतोय मी, 5-4 चकरदंड काढतोय, काय थोडं खातोय तर.
तात्या, तुम्ही एका डायलॉग मुळे लय फेमस झाला, अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव घेतलं जाते. कसं वाटतंय तुम्हाला?
हे एक नंबर हो.
होय.
जर TV mobile आहे तर मी परिचित आहे.
सुखा पाटला या आधी तात्याचं नाव घेतलं जाते.
मग मी गडी बडार अक्षर पावर गाजवली आहे.
होय.
चिचुंब्यातला बहिराट अण्णा बी पटा जोड नव्हत्या अवत्याला. लोकांनी उभा राहून आवत हाणल्याला आणि भैराट अण्णा माझ्या बघ नुसतं रमण्यावर हात दिलेला बरोबर आहे. भैराट अण्णा माहित आहे का नाही? हा, एक्का गडी परस्पर उच्च गडी, तर असा हात लावल्यावर अग बाय गई दिंड उचलत नव्हतं बैलाला.
हा, चालू केला. धन्यवाद तात्या, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
हो.
तुमचं मनापासून आभार आहे. तुम्ही सुखा पाटलाबद्दल, तुमच्याबद्दल बरीचशी माहिती सांगितली.
खरं आहे.
आम्ही तुमचा आभारी आहे.
बर बर.
आणि मित्रांनो, तुम्ही युवा महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, युवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
बर.